फायनली आपल्याला आत एंट्री भेटली आहे खूप टायमानंतर. नमस्कार मंडळी, काय कसे काय मजेत आहात ना? मजेत असलेच पाहिजे. तर आपला हा ब्लॉग ना खूप दिवसाने पडतोय, त्याच्याबद्दल खरंच मित्रांनो सॉरी. आणि ब्लॉग आपला हा खूप दिवसाने पडतोय याचं कारण एकच की मुंबईमध्ये आलो होतो आणि थोडं काम नसल्यामुळे ना कामाच्या शोधात होतो आणि त्याच्यामुळे आपले कंटिन्यू ब्लॉग मला करता आले नाही. तर आज ब्लॉग करायचे हे इतकंच कारण की आता गणपती बाप्पा आलेत आणि आपण चाललो आता फिरायला. तर शनिवारी आता गणपती बसले आणि आज रविवार, दीड दिवसाचा गणपती असतो काही जणांचा आणि त्याचं विसर्जन असतं. तर आता आम्ही निघालो जरा विसर्जन बघायला आणि फिरायला पण निघालो आहे. आणि आता संध्याकाळचे वाजलेत आठ. तर आमच्या आमच्या घरी आता अतिश पण आला होता, अतिश काकांचा मुलगा आलाय, तर त्याच्यासोबत निघालो आणि दीक्षा, मी, अतिश असे आम्ही तिघंजणं निघालो आहे. तर हा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा आणि एन्जॉय पण करा. तर आता हा अतिश आहे, तर तुम्हाला माहीत असेल हा अतिश आणि दीक्षा आणि आम्ही चाललो आता तिघंजणं. तर चला पटकन, आपल्या बिल्डिंगमध्ये पण गणपती बसले आहेत, त्यांची आरती चालू आहे आता. तर आम्ही आता निघतो पटकन. तर आता आपण इथून जाणार आहे पनवेल स्टेशनला. आणि काका बघ आता रिक्षा खुलली आहे, स्वतःच काम करतात काका, भारी आहेत आमचे, मेकॅनिकल पण आहे, ऑलराऊंडर आहेत आमचे काका. हा, मी ॲक्टिवा घेऊन चालतोय पनवेलला आणि पनवेलला साईडला पार्किंगमध्ये लावणार आणि तिथून नंतर ट्रेननीच जाणार आहे आम्ही. हा खेच खेच <laughs> एवढा भाई बिल्डर आहे, <laughs> एकट्यानंच गाडी येते. तर आता आम्ही जाणार आहे पहिलं पनवेल स्टेशनला आणि आपली गाडी पार्किंग करणार आहे आणि तिथून जाणार आहे मग ट्रेननी. कुठे जाणार आहे आपण पहिलं आता?
lalbagh.
lalbagh. तर जाता जाता तुम्हाला दाखवतो आज ज्यांचे दीड दिवसाचे गणपती असतात त्यांचं विसर्जन असतं ते तुम्हाला दाखवूच आम्ही. तर बघूया आता, मजा करा आणि ब्लॉग पण एन्जॉय करा. तर पनवेल स्टेशनला आम्ही पोचलो, पण थोडा माझा प्लॅन चेंज झाला. आता आम्ही चाललो आहे ॲक्टिवा घेऊन मुंबई दर्शनाला आणि थोडा प्लॅनमध्ये चेंज केलं कारण ट्रेननी जायला खूप टाईम लागणार आहे. तर बोललो आता चला ॲक्टिवा तर आहे आपली, तर ॲक्टिवानीच आता निघतो. चला ब्लॉग एन्जॉय करा, मस्तपैकी मज्जा येणार आहे ह्या ब्लॉगमध्ये. तर निघूया का आपण?
हो चला.
चला. तर गाडी आता मीच चालवणार आहे, अशित बसलाय मागे, अशितकडे लायसन नाही, माझ्याकडे लायसन आहे, त्याच्यामुळे आता गाडी मीच चालवणार आहे. एन्जॉय करा.
आपण पनवेलवरनं निघालोय आणि आपलं फर्स्ट डेस्टिनेशन आहे chichpokli चा चिंतामणी आणि तिथूनच आपण दर्शन स्टार्ट करणार आहोत.
काढ काढ काढ, चालूच ठेवा. हा बस बस. अरे वाशी बीच संपला आणि लगेच आम्ही मानखुर्दला आता थांबलो आहे. ट्रॉफिकमधून खूप डोळ्यांमध्ये कचरा जायला लागला म्हणून थांबलो होतो, कारण आता वाटतं आज सगळेच मुंबई दर्शनाला निघालेत, खूप आज ट्रॉफिक आहे. तर आता थांबलो होतो, चला पटकन आता निघतो पण. तर आम्ही आता chichpokli ला जातच होतो, पण आपण थांबलो आता चेंबूर नाक्याला. आणि चेंबूर नाक्याचा सार्वजनिक गणपती बघा, आता त्याचं पहिलं दर्शन करूया.
गाडीमध्ये येतो आपण इथं राहायला, रात्रीचं यायचं आणि सगळे गणपती बघायचे.
तर दर्शन घेऊन आता बाहेर आलो आहे. पहिलं दर्शन आपलं चेंबूर नाक्याचा सार्वजनिक गणपती आहे. या, या गणपतीपासून आपलं आता दर्शन चालू झालं आहे. तर पुढे आता तुम्हाला दिसतीलच. चला निघूया पटकन, अजून खूप दर्शन बाकी आहे आपले. मोरया मोरया.
हे दादा, अरे आता गल्ली गल्ली गणपती आहे. फोर व्हीलर वाला ड्रायव्हर.
आम्ही आता थोडं चुकलोय, आता परत आम्ही आता उतरणार, युटर्न मारून आता जाणार आहे lalbagh चं. हे बघा बाजूला, हे बघा मित्रांनो, हे lalbaugcha Raja चं प्रवेशद्वार आहे. हे बघा, आता इथं आम्ही आता परत खाली जातो युटर्न मारून. चला पटकन जाऊया, गर्दी खूप आहे, खूप क्राऊड आहे. युटर्न मारून निघाला, चुकीचा रस्ता घेतला आम्ही, त्याच्यामुळं डायरेक्ट वरती चढ.
आता आपण सेकंड दर्शनाला थांबलोय, म्हणजे ते म्हणजे lalbaugcha Raja आणि नवसाचा पण राजा. हे बघा सम समोरच आहे लालबागचा राजाचं प्रवेशद्वार.
काय तिथून नाही, झूम आउट कर ना, झूम आउट कर ना, येणार झूम आउट.
हे नाही, झूम आउट नाही ते.
ए चला ए.
बघितलं?
मित्रांनो lalbagh ला आलो पण लालबागच्या राजाचं दर्शन काय आपल्याला होणार नाही मला वाटतं, काय एंट्री काय आपल्याला भेटत नाही आहे, कारण खूप आज लाईन आहे मोठी. आपण आतमध्ये जाईपर्यंत आप खूप टाईम होईल, खूप तास पण जातील खूप. मी पहिल्यांदा मुंबई दर्शनाला मित्रांनो आलो आहे. खरं सांगायचं म्हणजे खरंच मित्रांनो मी पहिल्यांदा मुंबई दर्शनाला आलो आहे आणि आता लाईन पण खूप आहे, त्याच्यामुळं त्याच्यामुळं आता आम्ही थांबत नाही जास्त. आता lalbagh झाल्याच्या नंतर आता डायरेक्ट जाणार आहे. सगळेजण बोलतात मित्रांनो lalbaugcha Raja खरंच नवसाला पावतो, तर मी पण एक विश मागितली आहे की आपले हंड्रेड के सबस्क्रायबर लवकर कंप्लीट होऊन दे आणि आपलं सिल्वर बटन पण लवकरात लवकर येऊन दे. तुम्ही पण सपोर्ट करा, तुमच्या आशीर्वादानं खरंच मित्रांनो हे माझं स्वप्न, हे माझं ड्रीम पूर्ण होईल. तर आता लालबागच्या राजाचं इथूनच दर्शन करतो आणि आता पुढे जाणार आहे chichpokliचा राजाकडे. तर आपण लालबागच्या राजाच्या इथे आलो होतो, पण आपल्याला काही एंट्री आता भेटत नाही आहे. खूप टाईम झाला, खूप लाईन पण आहे आज, खूप क्राऊड पण आहे. आता आपण जातोय चिंचपोकळीचा चिंतामणी, बघूया त्याचं दर्शन भेटतंय का आपल्याला. लाईन बघा किती मोठी आहे. चिंचपोकळीचा चिंतामणी या ठिकाणी आपण आलो आहे. चिंचपोकळीला आलो मित्रांनो आणि भूक पण खूप लागली होती, त्याच्यामुळं आम्ही व्हेज मागवलं आहे, व्हेज फ्राय राईस आणि व्हेज नूडल्स. खूप भूक लागली आहे, पहिलं खातो आणि आता चला जाऊया चिंतामणीच्या दर्शनाला. मस्तपैकी आता तिघांचं पोट भरलं आहे.
मी आली आहे का?
खाल्ल्याच्या नंतर थोडा ज्यूस मस्त वाटतंय. मित्रांनो इथं सुद्धा खूप लाईन आहे, वाटलं नव्हतं इतकी लाईन असेल.
मला तर वाटतं इकडं पण दर्शन नाही होणार आपलं आज. एक मिनिट, अरे यार हे काय झालं मित्रांनो, खूप लाईन आहे इकडे. आम्हाला मी आता बघितलं पुढे खूप गेलो होतो. चिंतामणीचा फक्त अर्धवट हात दिसतोय, अर्धवट गणपती दिसतोय तो. तर बाहेरूनच दर्शन केलं आणि आता निघालो परत बाहेर, कारण एवढ्या लाईनीमध्ये आम्ही नाही थांबू शकत.
ते पडून रस्ता.
पहिल्यांदा मित्रांनो आलो होतो मी मुंबई दर्शनाला, पण दर्शन काय आपलं होत नाही आहे. खूप ट्राय केली, lalbaghला पण गेलो, आता चिंतामणीला आलो आपण, पण दर्शन काय होत नाही आहे. lalbaghचं काय आपल्याला आता दर्शन झालं नाही ना, चिंतामणीचं दर्शन झालं. लांबून दर्शन आपण घेतलं आणि निघालो आता काळा चौकीचा महागणपती. बघूया दर्शन भेटतंय का, की इकडे पण तसंच सेम सीन होणार आहे. आता आपण लाईनीत आहे काळा चौकीचा महागणपतीला, ह्याचं दर्शन तरी बघूया भेटतंय का आपल्याला. ही लाईन खूप फास्ट जाते पुढे पुढे, त्याच्यामुळं मला वाटतं काळा चौकीचा महागणपतीचं दर्शन आपल्याला लवकरच भेटेल. लाईन खूप फास्ट चालली आहे.
खूप चांगलं वाटतंय मित्रांनो, एक तरी दर्शन आपल्याला भेटलं करायला. चिंतामणी आणि lalbagh चं दर्शन काय करायला भेटलं नाही, त्याच्यामुळं थोडा मूड अपसेट झाला. पण काळ्या चौकीचा महागणपती याचं दर्शन आपल्याला झालेलं आहे.
गाईज, भरपूर वेळानंतर आम्हाला फायनली दर्शन भेटलेलं आहे.
खरंच खूप मज्जा आली मित्रांनो. नाहीतर दोन दर्शन आम्हाला काय करायला भेटले नाही, एक lalbaugcha Raja आणि एक चिंतामणी, चिंचपोकळीचा चिंतामणी याचं आम्हाला दर्शन काय घडलं नव्हतं. पण आपल्या काळा चौकीचा महा हा
काळा चौकीचा राजा आम्हाला भेटला, त्याचं लगेच दर्शन भेटलं.
खूप भारी होतं, मज्जा आली खूप मित्रांनो. एक तरी दर्शन घडलं आणि खूप आनंद झाला. तर आता बघूया घरी जायचं कुठे की काय करायचं आता पहिलं आपण.
जाऊया पुढे, बघूया अजून कुठला गणपती भेटतोय की.
<laughs> मित्रांनो पहिल्यांदाच मुंबईमध्ये मुंबई दर्शनाला आलो होतो, कारण कधी मी मुंबई दर्शन केलं नाही आणि lalbagh ला आलो, पण lalbaugcha राजाचं काय आपल्याला दर्शन घडलं नव्हतं. पण काळा चौकीचा महागणपती याचं आपल्याला दर्शन घडलं आहे. आपण गाडी पार्किंग केली आहे, बघूया आधी कुठं टोईंग तर नाही केलेली आहे ना, नाही तर आम्ही इकडे दर्शन घ्यायला जायचो आणि आपली गाडी कोणतरी टोईंग केलेली असायची. पहिले बघतो आमची ॲक्टिवा आणली आम्ही, पहिले ॲक्टिवा गाडी बघायला चाललो आहे आम्ही, टोईंग तर नाही ना केलेली आहे. तर आपण गाडी लावलेली एकदम सेफ आहे. अतिश काढ गाडी, लवकर जाऊया.
इकडचा पण नाही भेटले.
लावलेली गाडी एकदम सेफ होती, कुठं काय टोईंग वगैरे झाली नाही. वाटलं होतं की टोईंग बिईंग होईल म्हणून, कारण इकडं खूप पार्किंगचा इश्यू आहे. कधी आलात ना तर बाहेर गाडी लावू नका, असं कुठेतरी गल्लीमध्ये लावा, म्हणजे जेणेकरून कोण तुमची गाडी टोईंग करणार नाही. मित्रांनो आमचं खूप उलटं पुलटं होतं आहे, कारण कधी मुंबई दर्शन आम्ही केलं नव्हतं, त्याच्यामुळं आम्हाला माहिती नाही. कारण पहिलं lalbagh चं केलं, नंतर चिंतामणी, आता बघा paralcha Raja, म्हणजे मागे आलो, पहिलं पुढे गेलो आणि नंतर आता मागे आलो. तर काय उलटं पुलटं होतंय, बघूया आता परळच्या राजाचं आपल्याला दर्शन घडतंय का. मित्रांनो इथं ना मेळा पण भरलाय, त्यामुळे तुम्हाला दाखवतो. आधी त्या साईडला जातो. पहिल्यांदाच आल्यामुळे आहे ना आम्हाला माहिती नाही कुठून जायचंय, आम्ही पहिले चुकलो.
मागे
आणि आम्हाला खरंच मित्रांनो माहिती नाही दर्शन कसं करता मुंबईचं. पहिलं lalbagh ला गेलो, चिंतामणीला गेलो आणि आता परत मागे आलो आम्ही परळच्या राजाचं दर्शन करायला. तर आता त्या साईडला जातोय आम्ही आणि इकडे थोडं मेळासारखं असं भरलंय, मेळा वगैरे.
डायरेक्ट.
अरे डायरेक्ट बाबा बघ नाही, बघ इथेच. खरंच paralcha Raja चं दर्शन आहे ना, पाच मिनिटं पण आम्ही उभे नाही राहिलो, लगेच भेटलं आम्हाला. पाच सेकंड मध्ये पाच मिनिटं पण नाही झाली आणि लगेच आम्हाला दर्शन झालं सुद्धा. हे बघा मित्रांनो, paralcha Raja चं दर्शन घ्यायला आलो होतो, पण इकडे जत्रा पण आहे, मेळा लागलाय.
हे मला ह्याच्यात बसायचंय. त्याच्यात
आपण कशात बसायचं आहे
ह्याच्यात ह्याच्यात
मित्रांनो? एकाला बसायचं आहे हे बघ, ते एकदम आकाश पाळण्यामध्ये, आणि एकाला बसायचं आहे त्या बोटीमध्ये.
आणि एकाला ह्याच्यात बसायचंय.
मला तर याच्यात बसायचं आहे, म्हणतोय मला त्याच्यात बसायचं आहे, एक म्हणतो त्या पाळण्यात बसायचं आहे. काय समजत नाही कुठे बसायचं. गेम पण आहे एक मित्रांनो, तीन चान्समध्ये हे उडवायचे ग्लास ठेवले ते. आणि इथलं गिफ्ट आहे ना आपल्याला भेटणार, आपण जिंकलो तरच भेटणार. आकाश पाळण्यात बसायचं असेल ना तर एकाचे दीडशे रुपये आहे इथं एक फी. वीसला बघा काय भेटलं मित्रांनो, वीस नंबरला. बघूया इथे हा ग्लास पडतायत की नाही यांचे. पन्नास रुपयात दोन वेळा आपण खेळू शकतो आणि हे कोणतंही प्राईज आपण घेऊ शकतो. निघालोय, खूप बघितलं, पाळण्यात बसणार होतो पण खूप सांगते दीडशे रुपये, म्हणजे इकडे लुटालूट आहे मेळ्याच्या नावाखाली.
हो बाई,
चला जाऊया. मग आपल्याला जे दर्शन घ्यायचं होतं ते दर्शन झालं आपलं. काळ्या चौकीचा महागणपती आणि paralcha Raja, आपल्याला दोन दर्शनं घडले आहेत, खूप चांगलं वाटलं. आणि इकडे मेळा पण होता, पण मेळ्यामध्ये काय आपण बसलो नाही, खूप प्राईस सांगतायत. आणि आपल्याला आता पनवेलला जायचं आहे. आपण आलो आहे आता दादर साईडला, lalbagh ला आलो आपण.
अरे ती फालतू आहे, तिचे सेल संपले ना.
तर इकडून जाण्यासाठी आपण तेवढ्याचं पेट्रोल टाकू आणि जाऊ. आणि तिकडं असं बसून पैसे वेस्ट करण्यापेक्षा.
माझ्या मित्रांनो, मोबाईलची चार्जिंग पूर्णपणे आता संपत आली आहे, दोन टक्के राहिली आहे. त्याच्यामुळं आता जो गणपती दिसेल, जिथं आता हे बोलतील जायचं आहे तिथं तुम्हाला डायरेक्ट भेटू. चला, व्ह्यू काय तुम्हाला दिसणार नाही, कारण मोबाईल आता कसं एकदम बॅटरी लो झाली आहे. त्याच्यामुळं आता जे आम्ही हे लोक बोलतील आता कुठे जायचं तिथे डायरेक्ट तुम्हाला भेटू. तर मित्रांनो, आता वाजले आहेत सकाळचे तीन आणि आम्ही पोचलो आता खेतवाडीला. lalbagh झाला, चिंतामणी झाला, paralcha Raja झाला आणि आता पोचलो आम्ही आता खेतवाडीला. इथून स्टार्ट करणार आहे आता गणपती. गल्ल्या गल्ल्यातून गणपती आहेत या साईडला. आता आपण पोचलो आहे खेतवाडीचा राजाच्या इथे दर्शन करायला. पोचलो आम्ही खेतवाडीच्या राजाच्या इथे आणि इथे पण जास्त लाईन नाही आहे आणि याचं पण दर्शन आम्हाला लवकरच होईल. आणि फायनली आपल्याला आत एंट्री भेटली आहे खूप टायमानंतर. मित्रांनो, लिटरली इथं आल्याच्या नंतर मला समजलं की ह्या एकाच गल्लीत ना अकरा गणपती बसतात, ते पण छोटे नाही तर तीस पस्तीस चाळीस फुटापर्यंत हे गणपती बसतात. तर बघूया आता, कारण मी पण पहिल्यांदाच हे मुंबई दर्शन करायला आलो आणि इथे आल्याच्या नंतर हे समजलं की बाबा एका गल्लीमध्ये अकरा गणपती कसे आहे बाबा. आणि गल्लीच्या समोरासमोर गणपती आहेत आणि खूप मोठे मोठे गणपती आहेत. चला बघू आता आपण आपण खेतवाडीचा तर गणपती ब बघितला, म्हणजे अकरामधून एक मायनस झाला, आता दहा गणपती राहिलेत. बघूया आता आपल्याला किती गणपतीचे दर्शन करायला भेटतंय. या साईडला आता khetvadicha Raja आणि बघा साईडलाच लगेच एवढं मोठं मंडप आहे. आता बघूया हा कोणता गणपती आहे,
आणि नंतरला
खेतवाडीचा महागणपती. ते पण ते बघा पस्तीस फुटाचा आहे. चला बघूया आतमध्ये जाऊन. त्याच्यानंतर लगेच खेतवाडीचा चिंतामणी प्रवेशद्वार झाल्याच्या नंतर मित्रांनो हे बघा लगेच पुढे दुसरा गणपती. कुठेही जावा लाईन खूप आहे आणि प्रत्येकाच्या आता लाईनीत थांबायचं बोललं तर प्रत्येक अर्धा अर्धा तास तर खूप टाईम होईल. आम्हाला जायचं आहे लवकर लवकर, त्याच्यामुळं लांबूनच दर्शन घ्या घेणार आम्ही आणि जाणार आहे पटकन. जास्त आतमध्ये नाही, बाहेरूनच दर्शन करणार आम्ही आणि निघणार आहे पटकन.
The next day.
मित्रांनो, काल रात्री मला खूप मज्जा आली. पहिल्यांदाच गेलो होतो मुंबई दर्शनाला आणि पहिले गेलो आम्ही chichpokli ला. तिथून स्टार्ट केलं म्हणजे लालबागच्या राजाचं दर्शन करायला गेलो होतो, पण तिथे काय दर्शन झालं नाही कारण खूप लाईन असल्यामुळं आम्ही लांबूनच हात जोडले, आशीर्वाद घेतला आणि मग निघालो चिंचपोकळीच्या चिंतामणीचं दर्शन करायला.
तिथे गेल्यावर पण खूप लाईन होती, पण आम्ही थोडं पुढे गेल्याच्या नंतर आम्हाला थोडासा गणपती दिसत होता. तिथून आशीर्वाद घेतला, कारण आमच्याकडे जास्त टाईम नव्हता, आम्हाला लवकर लवकर दर्शन घेऊन निघायचं होतं. मग गेलो आम्ही काळ्या चौकीचा महागणपतीचं दर्शन करायला. मित्रांनो तिथं गेल्याच्या नंतर आहे ना, खरंच सांगू ना, लाईन जराही नव्हती. मग तिथं आम्ही गेलो, थोडा थांबलो आणि लगेच दर्शन पण आम्हाला झालं. नंतर आम्ही आलो मागे, म्हणजे आयडिया नसल्यामुळे आम्ही पहिलं पुढे दर्शन केलं आणि नंतर मागे आलो. paralcha Raja चं दर्शन करायला आम्ही गेलो, तिथे पण दर्शन झालं. तिथे मेळा पण खूप मस्त लागला होता. नंतर गेलो आम्ही khetvadicha Raja चं दर्शन करायला. khetvadicha Raja चं दर्शन आम्ही केलं आणि तिथे गेल्याच्या नंतर समजलं की एका गल्लीमध्ये अकरा गणपती बसतात, ते सुद्धा छोटे नाही तर तीस पस्तीस फुटापर्यंत इतके मोठे मोठे गणपती होते. मग काय खूप मज्जा आली. फक्त आपल्या मोबाईलने आपली साथ दिली नाही, मोबाईल स्विच ऑफ झाला आणि मेन म्हणजे पॉवर बँक नेली नव्हती, त्याच्यामुळे काही व्हिडिओ मला घेता नाही आले. पण आम्ही दर्शन केलं, खूप मज्जा आली. आणि मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि मेन म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबत बेल आयकनच्या पण घंटीला ऑलवर क्लिक करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ टाकेन त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. असे नवीन नवीन व्हिडिओ मी या चॅनलवरती टाकत राहीन. एन्जॉय करा, बाय बाय. लवकर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.